समता फाउंडेशनच्या सहभागाने जलतारा उपक्रममध्ये रिसोड तालुक्याची नेत्रदीपक कामगिरी. माननीय जिल्हाधिकारी वाशिम यांचा जलसंधारणाचा महत्वाकांक्षी उपक्रम जलतारामध्ये समता फाउंडेशनच्या सक्रिय सहभागानं वाशिम जिल्ह्यात रिसोड तालुका तिसऱ्या क्रमांकावर आहे. शेती पाणीदार करण्यासाठी पाण्याची उपलब्धता करणे अत्यावश्यक आहे. शेती समृद्ध करूनच आपल्या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी जलतारा प्रकल्प योजना एक मार्च पासून शेतात राबविण्यास सुरुवात केली. जिल्हाधिकारी यांनी जलतारा योजनेच्या यशस्वीतेसाठी जिल्ह्यातील सेवाभावी संस्थांना सहभागी होण्याचं आवाहन केले होते. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत समता फाउंडेशननं रिसोड तालुक्यातील काही गावांमध्ये शेतकऱ्यांना मोफत जलतारा प्रकल्पातील गड्डे खोदून देण्याची जबाबदारी घेतली. तीस मे पर्यंत चाललेल्या जलतारा अभियानामध्ये रिसोड तालुक्यात एकूण सहा हजार पाचशे त्रेसष्ट जलतारा गड्डे खोदण्यात आले. यामध्ये दोन हजार आठशे चार जलतारा गड्डे एकट्या समता फाउंडेशननं शेतकऱ्यांना मोफत खोदून दिले व या महत्वाकांक्षी उपक्रमामध्ये आपला सिंहाचा वाटा उचललाय. समता फाउंडेशनच्या या उपक्रमातील सहभागामुळे रिसोड तालुका हा जिल्ह्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर राहिला. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर व त्यांच्या संपूर्ण टीमच्या मार्गदर्शनाखाली जलतारा उपक्रमाअंतर्गत समता फाउंडेशननं तालुक्यातील मांडवा एकशे दहा, घोटा पाचशे दहा, कुर्रा वीस, भर जहागीर एकशे एकोणपन्नास, रिसोड सहा, मोटेगाव एकोणतीस, कंकरवाडी तीनशे पंच्याण्णव, वाकद एकशे चौऱ्याण्णव, मोप तेवीस, वाघी आठशे पंच्याण्णव, गोहगाव हाडे पंच्याहत्तर, गुनसर एकशे ब्याऐंशी, गोभणी एकशे एक्केचाळीस, महागाव एकोणतीस, निजामपूर सेहेचाळीस खेड्यांमध्ये जलतारा उपक्रमाअंतर्गत गड्डे खोदले. समता फाउंडेशन मागील सात वर्षापासून रिसोड तालुक्यामध्ये जलसंधारणाची कामं करत असून शिरपूर धुळे पॅटर्न अंतर्गत चार पूर्णांक सत्याहत्तर किलोमीटर शेतातील नाल्याचं खोलीकरण व रुंदीकरण करून त्यावर बांध बांधले. दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस मध्ये रिसोड येथील पिंगलाक्षी देवी तलावातील अठरा हजार पाचशे शहाऐंशी ट्रीप गाळ काढून गरजू शेतकऱ्यांना मोफत देण्यात आला. मागील वर्षी सोमटाना व आडोळ प्रकल्पातील गाळ सुद्धा समता फाउंडेशनने मोफतरित्या काढला. रिसोड तालुक्यामध्ये समता फाउंडेशनची स्वतःची नर्सरी असून दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस मध्ये चार लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना बांधावर लावण्यासाठी झाडांचं वाटप करण्यात आले. तसेच रिसोड शहरामध्ये दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस मध्ये अठरा हजार पन्नास झाडे लावण्यात आली व त्याचं नियमित संगोपन करण्यात आले. त्यापैकी तेरा हजार पाचशे झाडे आजही जिवंत आहेत. रिसोडप्रमाणेच पालघर व भुसावळ जिल्ह्यामध्ये सुद्धा समता फाउंडेशनच्या नर्सरी आहेत. दोन हजार अठरा पासून समता फाउंडेशन करत असलेल्या जलसंधारणाच्या कामामुळे तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांच्या उत्पन्नात, जीवनमानात फरक पडलाय. जलसंधारणाव्यतिरिक्त समता फाउंडेशन आरोग्य, शिक्षण, रोजगार क्षेत्रात अग्रेसर आहे. कोविड काळात रिसोड तालुक्यातील नागरिकांना मोफत पहिला, दुसरा व बूस्टर डोस देऊन रिसोड नागरिकांसाठी संकटमोचक म्हणून समोर आले. समता फाउंडेशनचे अध्यक्ष श्री पुरुषोत्तम अग्रवाल हे मूळचे रिसोडच्या रहिवासी असून आपल्या मातृभूमीचं ऋण म्हणून ते रिसोडकडे अधिक लक्ष देतात.